सुका पाटलानं 35 भाकरी कुतावले ते. ह्या पट्याने जर नाही 40 भाकरी जर रेकॉर्ड केलं तर आपलं बी नाव फिरवून ठेवायचं. किती व्यायाम करायला लागला तरी चालेल, पण 40 भाकरीच कुतावणार.
ए मोठ्या आला का?
तुम्हाला सांगतो, सुका पाटील आहेत का नाही, त्यांनी 35 भाकरीच रेकॉर्ड केले.
हा. हो.
ह्यो पट्या व्यायाम करून करून नाही जर 40 भाकऱ्या कुतावल्या आणि रेकॉर्ड जर केलं तर नाव फिरवून ठेवायचं. आणि हा, पाणी बिनी पिणार नाही, केंडानं दुधू केंडानं ताण लागली की जग बुडवणार की दुधू पिणार.
ए पोरा, तू मागच्या आठवड्यात पावशेर दूध प्याला.
हा. पिलतो की.
हा, 3 दिवस फोकाव बसला. तेव्हा कुठं तरी दवाखान्यात नेला, 4 दिवस सलाईनी लावल्या, तेव्हा आज कुठं तरी उभा राहिलाय का लागला लगेच सुका पाटलाची बराबरी करायला? हा हा ग, आपलं काय बोलतोय काय? हा, चल 90 सांगतो, ती घाल चपल्या, चल.
खरं सांगणार काय?
चल 90 सांगतो, चल. कुठं कुठं सुका पाटलाची बराबरी करायला निघालाय.